हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आपल्याला फोन व कमेंट्स येत होते की नमो शेतकरी आणि पी एम किसानचा जो पुढील हप्ता आहे, म्हणजे नमो शेतकरीचा आठवा आणि पी एम किसानचा एकवीसवा हप्ता ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार आणि केव्हा येणार?
हम्म हम्म हम्म
तर सर, शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये एक माहिती देण्याचा प्रयत्न करावा सर.
नक्कीच आपण का पाहतोय जवळपास पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता काही राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ऑलरेडी जमा झालेला आहे.
हो.
कारण की त्या तिकडे तिकडच्या काही राज्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि आपण पाहतोय आपल्या महाराष्ट्रही मोठ्या महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांवरती अतिवृष्टी पूर परिस्थिती संकट आहे.
हं. हो.
त्यामुळे आपण पाहतोय दिवाळीपूर्वी हा हप्ता येणार का, ते शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की हा हप्ता दिवाळीपूर्वी येणार का, येणार तर पीएम किसानचा एकविसावा, नमो शेतकरीचा आठवा हे दोन हप्ते एकत्र येणार का?
बरोबर.
या दोन्ही प्रश्नाची उत्तर घेण्याचा प्रयत्न करा करणार आहोत.
हं.
तारीख काय आहे, हे काम करणे, हे दोन हप्ते एकत्र येण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करायचं आहे डिटेलमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो. हां.
सर्वप्रथम आपण सांगूयात की बाबा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावं. फार्मर I D नसेल तर तुम्हाला पीएम किसानचा एकविसावा, नमो शेतकरीचा आठवा हे दोन हप्ते एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये येणार नाहीत.
हां.
त्यामुळे लवकरात लवकर तुमचं फार्मर I D काढून घेणं अत्यंत महत्त्वाचं आणि बंधनकारक आहे.
हां. हां.
त्यानंतर दुसरं काम करायचं आहे, तुमचा लँडचा जे प्रॉब्लेम नो आहे ते तुम्हाला यस करायचं आहे.
हो.
लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर तुम्हाला पीएम किसानचा एकविसावा, नमो शेतकरीचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही.
हो. हां.
त्यानंतर तिसरं काम करायचं आहे, तुम्हाला केवायसी करायची आहे. पीएम किसानची केवायसी करायची आहे.
हां.
बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी केवायसी कडे दुर्लक्ष केलं आहे, त्यामुळे केवायसी करणं गरजेचं आहे. केवायसी जर नाही झाली तर आता ही शेवटची संधी आहे, तुम्हाला इथून पुढे हप्ते बंद होतील, नंतर तुम्हाला चालूही करता येणार नाही.
हो. हां. हां.
यानंतरचं काम म्हणजे असं की शेतकऱ्याच्या आधारला बँक खाता लिंक आहे, लिंक पाहिजे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खाता लिंक आहे, परंतु त्यामध्ये काही शेतकऱ्यांचे खातं बंद पडली, काही प्रॉब्लेम्समुळे ते खातं बंद पडलं, ते डीबीटी लिंक ते लिंक जे होतं ते अनलिंक झाल्यामुळं ते प्रॉब्लेम होऊ शकतो, पैसे येऊ शकणार नाहीत.
हो. हो.
त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी ते तपासून घ्यावं आणि खातं आपलं आधार लिंक करून घ्यावं. आता ही चार कामं महत्त्वाची आहेत, ही चार कामे करून घ्यावी.
हां. हो.
यानंतर शेतकऱ्यांचा पुढचा प्रश्न असा आहे की सर, राज्य सरकार म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चोवीस फेब्रुवारीच्या भाषणामध्ये असं म्हणत होते की तुम्हाला नमो शेतकरी अंतर्गत आम्ही सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये करू आणि दोन हजार रुपयाच्या ऐवजी तीन हजार रुपये तुम्हाला हप्ता करू.
हं.
तर ते आता येणारा जो हप्ता आहे तो दोन हजाराचा येणार का तीन हजाराचा येणार, किंवा पीएम किसान किंवा नमो शेतकरी काही निधीची वाढ झाली का?
हो. बरोबर. हो.
तर याचं उत्तर आहे नाही. अद्यापर्यंत सरकारने कुठल्याही पद्धतीची या निधीमध्ये वाढ केली नाही. त्यामुळे येणारा जो पीएम किसानचा एकविसावा हप्ता जो आहे तो फक्त दोनच हजाराचा येणार आहे. यामध्ये कुठलीही निधीची वाढ झाली नाही. आणि येणारा जो नमोचा आठवा हप्ता आहे त्याच्यामध्ये कुठलीही निधीची वाढ झाली नाही, फक्त आठव्या हप्त्याचे दोनच हजार म्हणजे दोन हप्त्याचे मिळून चार हजार रुपये असे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. यामध्ये कुठलीही निधीमध्ये वाढ झाली नाही.
हां.
आता विषय आपला येतो की खरंच शेतकऱ्यांना हे दोन हप्ते एकत्र येणार का? तर आपण पाहतोय दिवाळीच्या सणाच्या शुभमुहूर्तावर किंवा या पार्श्वभूमीवर किंवा इतर राज्यामध्ये सरकारने पीएम किसानचा एकविसावा हप्ता अगोदरच वेळेआधीच देऊन टाकला.
बरोबर. हं. हो.
त्यामुळे आपल्या राज्यामध्ये आपण पाहतोय आपल्या राज्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि सध्या पीएम किसानचा एकविसाव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, म्हणजे संपत पण आहे आणि नमोचा सुद्धा आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे.
हं. हं.
त्यामुळे हे दोन हप्ते एकत्र येण्याची शक्यता जास्त आहे.
हं.
बावीस फेब बावीस तारखेला दिवाळी आहे, बावीस ऑक्टोबर रोजी दिवाळी आहे आणि मला वाटतं हे वीस ऑक्टोबर पर्यंत किंवा बावीस एक ऑक्टोबर पर्यंत दिवाळी सणासाठी शेतकऱ्यांना पैशाची आवश्यकता असेल, त्यामुळे वीस बावीस ऑक्टोबर पर्यंत हे पीएम किसानचे किंवा नमो शेतकरीचे दोन हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे.
हो. हं. हं.
कन्फर्म तारीख वगैरे काय झाली नाही.
हं.
हम्म.
तर ओके ओके धन्यवाद सर, शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.